पैठणीच्या पदरावर येवल्यातील कारागिराने साकारली राधाकृष्णाची अप्रतिम प्रतिमा. येवला शहरातील पैठणी ही जगप्रसिद्ध असून येथील पैठणी कारागीर आपली कलाकारी विविध माध्यमातून पैठणीच्या पदरावर साकारत असतात. अशाच प्रकारे येवल्यातील पैठणी कारागीर संजय वाघ यांनी पैठणी साडीच्या पदरावर राधाकृष्णाची अप्रतिम अशी प्रतिमा आपल्या हाताच्या साह्याने विणकाम करून रेखाटली आहे. याकरिता या कारागिरीला वीस ते बावीस दिवसांचा कालावधी लागला आहे.
येवला शहर हे पैठणी साडीमध्ये जगप्रसिद्ध आहे. तरी आपल्या येवल्याची पैठणी हे भारतातच नाही, भारताच्या बाहेर पण प्रसिद्ध आहे. तर मी असं म्हणजे आपण एक मी सर्व माणसं पैठणीवर कोणी मोर काढतात, कोणी पोपट काढतात, तर तसे मी अनेक प्रकारचे डिझाईन याच्या पहिले काढलेले आहे. स्वामी समर्थ झाले, अजून साधे राधाकृष्ण. पण मग आज माझ्या मनामध्ये असं अनेक वेळा संकल्प संकल्प घेतला मी का आपण काहीतरी अलग करू, थोडंफार या पैठणीपेक्षा काहीतरी अलग. तर मग ताजमहल ही प्रेमाची प्रतीक म्हणून समजले जाते, पण प्रेमाची व्याख्या ज्याच्यापासून चालू झालेली आहे तसे राधाकृष्ण ते मी आज पैठणीवर साकारलेले आहे. तर मग या पैठणीसाठी मला वीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी लागलेला आहे. त्याच्यासाठी जर रेशीम कागळे जे असतं साहित्य ते मी एक एक कलर गोळा करून तो कलर कोणता लागणार आहे कृष्णासाठी, कोणते हे लागणार आहे, असे मी सर्व एकत्र करून त्या पैठणीचं जे आहे राधाकृष्ण ते आज पैठणीवर साकारलेले आहे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.